त्या पोचीराम कांबळेवरची कविता आहे. कवितेचं नाव आहे जय भीम. पोचीरामची आणि माझी भेट होते आणि पोचीरामला कसं मारला आणि शेवटापर्यंत पोचीराम जय भीम या एवढ्या शब्दाभोवती, एवढ्या वाक्याभोवती पोचीरामनं आपलं अख्खं आयुष्य कसं काढलं. परवा बाबासाहेबांच्या जयंतीत मला पोचीराम भेटला. परवा बाबासाहेबांच्या जयंतीत मला पोचीराम भेटला. मी हात जोडले त्याला आणि जय भीम घातला. पोचीराम म्हणाला, पोरा जय भीमचा इतिहास आधी नीट समजून घे. पोचीराम म्हणाला, पोरा जय भीमचा इतिहास आधी नीट समजून घे, त्यासाठी प्रामाणिकपणाने जगावं लागतं आणि कधी कधी प्रामाणिकपणे जगताना पोरा मरावं सुद्धा लागतं. मी म्हणालो, हात तोडले तुझे तरीही तू जय भीम म्हणत राहिलास. मी पोचीरामला म्हणालो, हात तोडले तुझे तरी तू जय भीम म्हणत राहिलास. पोचीराम म्हणाला, जय भीम म्हणायला जिगर लागते. पोचीराम म्हणाला, पोरा जय भीम म्हणायला जिगर लागते आणि जय भीम म्हणणाऱ्याच्याच डोळ्यात क्रांतीची आग असते. त्यांनी माझे हात तोडले, त्यांनी माझे हात तोडले, पण माझ्या हाताच्या मनगटात अमर्याद बळ होतं. माझे हात आकाशाच्या दिशेनं उंचावत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणत तेव्हा असंख्य हातांच्या तलवारी तयार झाल्या पुन्हा एकदा लढण्यासाठी. मी म्हणालो, पाय तोडले तुझे तरी जय भीम म्हणत राहिलास. मी म्हणालो, पाय तोडले तुझे तरी जय भीम म्हणत राहिलास. पोचीराम म्हणाला, पोरा जय भीम जगण्याचा श्वास आहे पोरा. पोचीराम म्हणाला, जय भीम जगण्याचा श्वास आहे पोरा आणि जय भीमा स्वाभिमानाचा अंतिम टोक आहे पोरा. त्यांनी माझे पाय तोडले, मी लुळा झालो. त्यांनी माझे पाय तोडले, मी लुळा झालो, पण असंख्य पायांनी वाट धरली पुन्हा परिवर्तनाची. मी म्हणालो, डोळ्यापुढं अंधारी आली तुझ्या तरी जय भीम म्हणत राहिलास. मी म्हणालो, डोळ्यापुढं अंधारी आली तुझ्या तरी जय भीम म्हणत राहिलास. पोचीराम म्हणाला, जय भीम म्हणणारा जिवंत असतो. पोचीराम म्हणाला, जय भीम म्हणणारा जिवंत असतो आणि जिवंत असण्याचा एकमेव मार्गच जय भीम असतो. तेव्हा मला दिसत नव्हतं याचं दुःख नव्हतं, तेव्हा मला दिसत नव्हतं याचं दुःख नव्हतं. मी भीमराव केव्हाच काळजात साठवला होता. डोळ्यांची गरज नव्हती मला बाबासाहेबांना पाहायला. डोळ्यापुढं अंधार आला. पोचीराम हतबल झाला, पण अनेकांच्या डोळ्यात नवा प्रकाश आला काळोखाला चिरण्यासाठी. मी म्हणालो, जीभ जड झाली तुझी तरी जय भीम म्हणत राहिलास, म्हणजे बोलता येईना. मी म्हणालो, जीभ जड झाली तुझी तरी जय भीम म्हणत राहिलास. पोचीराम म्हणाला, त्यांना नको होता जय भीम, त्यांना नको होता जय भीम, तरीही मी जय भीम म्हणत राहिलो आणि माणूस पण नाकारणाऱ्यांना पुन्हा पुन्हा जय भीम समजावत राहिलो. पण जीभ जड झाली तेव्हा मात्र खूप वाईट वाटलं. पण जीभ जड झाली तेव्हा मात्र खूप वाईट वाटलं, कारण मला जय भीमची अशी गगनभेदी गर्जना करायची होती, त्यांच्या छातीत मरणाची कळ आणि त्यांची दातखिळीच बसवायची होती, पण बोलताच नाही आलं. पण लाखो जीवांच्या आवाजानं कांठाळ्या बसल्या त्यांच्या. मी म्हणालो मरेपर्यंत जय भीम म्हणत राहिलास. मी पोचीरामला म्हणालो अरे मरेपर्यंत जय भीम म्हणत राहिलास. पोचीराम म्हणाला भीमाची लेकरं मरण्यासाठी जन्माला येत नाहीत. पोचीराम म्हणाला भीमाची लेकरं मरण्यासाठी जन्माला येत नाहीत, मरणाऱ्याला वाचवण्यासाठी जन्माला येतात. त्यांनी माझे हात तोडले पाय तोडले म्हणून मी मेलो नाही. पोरा त्यांनी माझे हात तोडले पाय तोडले म्हणून मी मेलो नाही. मी तेव्हा मेलो जेव्हा मला जय भीम म्हणता आलं नाही. पोरा आयाबायांच्या डोळ्यातली आसव बघ जरा. पोरा आयाबायांच्या डोळ्यातली आसव बघ जरा. अजूनही घराघरात विजलेल्या चुली बघ जरा. जग निघाले भीमाला डोईवर घेऊन, तुम्ही कसले रे नकली, तुम्हाला भीम कळला नाही अजून. थोडं मागं वळून बघा, भीमानं आपल्यासाठी काय काय केलं. पोचीराम म्हणाला थोडं मागं वळून बघा, भीमानं आपल्यासाठी काय काय केलं. मी तर फक्त जीव दिला त्याच्यासाठी, वेगळं काय केलं. मी मुका झालो, माझ्या डोळ्यात आसवांचं तळ साठलं. मी मुका झालो, माझ्या डोळ्यात आसवांचं तळ साठलं. मी मिठी मारली पोचीरामाला, त्याच्या मिठीत मला कारुण्याचं नवं जग दिसलं. पोचीराम निघून गेला, मी त्याला फक्त बघत राहिलो. पोचीराम निघून गेला, मी त्याला फक्त बघत राहिलो. आणि पोचीराम मधला जय भीम मी माझ्यामध्ये शोधत राहिलो, मी माझ्यामध्ये शोधत राहिलो. धन्यवाद.